नाद निर्मितो मंगलधाम.
आणि राजा दशरथापुढे हट्ट करण्यास सुरुवात केली. भरताला राज्य आणि श्रीरामांना 14 वर्षांचा वनवास. संपूर्ण अयोध्या नगरी या निर्णयाने दुःखी झाली, कष्टी झाली. पण श्रीरामांनी कैकई करवी राजा दशरथांची आज्ञा शिरसावंद्य मानली. राजपुत्राची वस्त्रे अलंकार उतरवून वनवासात जाण्यास सिद्ध झाले. इथेच आपण श्रीरामांच्या अंगी असणारे गुण शिकला पाहिजे, तो म्हणजे परिस्थिती स्वीकारणे. नाहीतर आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण असं म्हणत राहतो, हे माझ्याच वाट्याला का? अगदी माझ्या आपल्यासारखे जर आपण तिथं असलो असतो तर सामान्यांच्या मनामध्ये असा विचार आला असता, अगदी तोंडचा घास गेला हो. पण श्रीरामांनी असं म्हटलं नाही. वनवासात जायला सिद्ध झाले. त्यांच्या मागोमाग जेथे राघव तेथे सीता म्हणत सीताही निघाली. उत्कट बंधुप्रेम ही प्रेमामुळे लक्ष्मणही त्यांच्याबरोबर जायला निघाला. राजा दशरथासह माता कौसल्या, सुमित्रा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. हे तिघेही अयोध्येच्या सीमेबाहेर आले. अयोध्येला अभिवादन केले. गंगा तीरावरती आले. गंगा तीरावर निषाधिपती आपली नौका घेऊन तयार होता आणि नावाडी गाऊ लागले. नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू, श्रीरामाचे नाम गात या श्रीरामाला पार करू. आता पुढे दोनच गाणी आहेत आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा ही नम्र विनंती.
नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू, नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू, श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी, जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी, जय गंगे जय जय राम, जय गंगे जय भागीरथी,
जय जय राम दाशरथी, जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी.
ही दैवाची उलटी रेख माथ्यावरचा ढळवू मे, ही दैवाची उलटी रेख माथ्यावरचा ढळवू मे, भाग्य आपुले आपुल्या हाती, आपुल्यापासून दूर करू, आपुल्यापासून दूर करू, श्रीरामाचे नाम.
गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे
जय भागीरथी
जय जय राम जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
श्री विष्णूंचा हा अवतार भवसिंधूंच्या करतो पार. श्री विष्णूचा हा अवतार भवसिंधूंचा करतो पार. तारक त्याला तारुन नेऊ पदस्पर्शाने सर्व तरू, पदस्पर्शाने सर्व तरू. श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय
जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय जय राम जय गंगे
जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
कर्तव्याची धरुणी कास राम स्वीकरी हा वनवास. कर्तव्याची धरुणी कास राम स्वीकरी हा वनवास. दासच त्याचे आपण का मग कर्तव्यासी परत सरू का, कर्तव्यासी परत सरू. श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय
गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय जय राम
जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
पावन गंगा पावन राम श्रीरामाचे पावन नाम. पावन गंगा पावन राम श्रीरामाचे पावन नाम. त्रिदोषनाशी प्रवास हा प्रभु नाविका आम्ही नित्य स्मरू, नाविका आम्ही नित्य स्मरू.
श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. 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 जय जय राम दाशरथी. जय जय राम दाशरथी. जय.
प्रभू रामचंद्रांना वनवास आणि भरताला राज्य ही वार्ता अजोळी असलेल्या भरताला समजली. भरत अयोध्येत आला. त्याला क्रोध अनावर झाला. संतापाने तो कैकईला म्हणाला, माता न तू वैरिणी, माता न तू वैरिणी. तोपर्यंत श्रीराम चित्रकूट पर्वतावर पोहोचले होते. भरताने पित्याचे अंत्यसंस्कार केले आणि श्रीरामांपर्यंत चित्रकूट पर्वत गाठले आणि पुन्हा पुन्हा विनवू लागले, तुमचे राज्य आहे रामा, तुमचे राज्य आहे, चला त्या सिंहासनावर आपलाच अधिकार आहे, चला. भरताचा अतिशोक करून स्वरयंत्रावर परिणाम झाला. मोठ्या प्रेमाने प्रभू रामचंद्रांनी गळाभेट घेतली आणि स्वरयंत्र पूर्ववत झाले. आणि श्रोते हो, या प्रसंगावर गदिमांनी शब्दांचे सुंदर तोरण बांधलंय आणि सुधीर फडकेंनी अतिशय सुंदर सुरेल आवाजात म्हटलं आहे, दैवजात दुःखे भरिता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. या चार ओळीतून काय शिकायचं तर एका प्रसंगाने या जनसमुदायात आपण एकमेकांशी भेटलेलो असतो. कोणता क्षण कसा येईल आणि लाट आपल्याला कधी वेगळं करेल सांगता येत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी एकमेकांशी आनंदाने राहायचं, हेच तत्वज्ञान गदिमांनी शब्दबद्ध केलेलं होतं. याचा स्वीकार करायचा आणि आपले मार्गक्रमण इमाने इतबारे करायचे. निराश झालेल्या भरत श्रीरामांच्या पादुका सिंहासनावर ठेवून फक्त कारभारी म्हणून कार्य करण्यासाठी अयोध्येस परतला. श्रीरामांना पुढे शूर्पणखा भेटली. तिची श्रीराम यांच्यावरून नजर हटेना आणि ती श्रीरामांना आपण विवाह करून राहू असे म्हणू लागली. लक्ष्मणाला तिचा अत्यंत राग आला. त्याने तिचे नाक आणि कान छाटले. शूर्पणखा रावणाची बहीण.
ती भयभीत होऊन रावणास म्हणाली, सूड घे लंकापती, सूड घे. रावणाने हरणाचे रूप घेऊन सीतेस पळवले. यानंतर सीतेच्या शोधासाठी सुग्रीव, जामवंत, हनुमंत, वानरसेना श्रीरामांसाठी धावून आले. रावणाने प्रभू रामचंद्रांना परतावून लावण्यासाठी अनेक मायावी राक्षस, बंधू कुंभकर्ण, पुत्र मेघराज यांना लढण्यासाठी पाठवले. रावण हा देखील खरं तर शिवभक्त होता, पुण्यवान होता. यामुळेच लंकेसारख्या राज्य तो चालवत होता. पण त्याच्याकडे अहंकार होता. या अहंकारामुळे त्याला सत्य असत्य, नीती अनीती, न्याय अन्याय याचा विसर पडलेला होता. परंतु ह्याच्याबरोबर उलटं व्यक्तिमत्व होतं ते प्रभू रामचंद्रांचं. ते एक पत्नी एक वचनी असे राम होते आणि त्यांना न्याय अन्याय करणं किंवा कोणावरती सूड घेणं हे सगळं त्यांच्या कोसो दूर होतं. म्हणून त्यांच्याकडे पुण्याची पुंजी जमा होती आणि अखेरीस या पुण्याच्या जोरावरच त्यांनी रावणाचा वध केला आणि सीतेची सुटका केली आणि ते अयोध्येस परतले. त्यावेळेला रामभक्त म्हणू लागले, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूंनी भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, आज अयोध्या सजली.
फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूंनी भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली
सजली, आज अयोध्या सजली सजली.
गुढ्या पताका तोरण साजे, गुढ्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे, रूपे घेती अवयव माझे, अभंग नोबत कंठामधुनी दिशा गाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली.
आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
हृदय म्हणू की हे सिंहासन, हृदय म्हणू की हे सिंहासन, बसा रघुवरा घेते दर्शन, बसा रघुवरा घेते दर्शन, स्पर्श सुखाने अवघी काया थरथरली लाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
पंच प्राण हे लावून ज्योती, पंच प्राण हे लावून ज्योती, सर्वांगाने करीन आरती, सर्वांगाने करीन आरती, भक्तिभाव ही टाळ मंजिरी तालावर वाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या, आज अयोध्या, आज अयोध्या सजली.
सजली.
सजली. जोरात टाळ्या. क्रमामुळे भक्तीपुढे, प्रेमापुढे, पिढ्यानपिढ्या ते पूजनीय वंदनीय ठरले आणि देवाच्या स्वरूपात आपण त्यांना पाहू लागलो. अनेक संतांनी त्यांना आपल्या ते बरोबरच आहेत असं समजलं. त्याचबरोबर संत कबीर असे म्हणतात की त्यांना ते आपल्या कामामध्ये बरोबरच आहेत. आम्ही सुद्धा असंच विचार करतो, हे जे बसलेले आहेत ना, हे श्रीराम आमच्या प्रोफेशनमधले श्रीरामच आहेत. तर त्यांना वंदन करण्यासाठी आणि कबीरांनी जे गायलेलं आहे ते त्यांना समर्पित करून आम्ही म्हणत आहोत, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा रामबाई, कौसल्येचा राम.
कबीराचे विणतो शेले, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. बाबड्या या भक्तासाठी देव करिता, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी, जानकीचा नाथ, जानकीचा नाथ, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई. रामदास नामी रंगे राम होई दास, रामदास नामी रंगे राम होई दास, एक एक धागा गुंते धागा गुंते, रूप ये पटास, रूप ये पटास, राजा घनश्याम कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम. विणून सर्व झाला शेला पूर्ण होई काम. विणून सर्व झाला शेला पूर्ण होई काम. ठाई ठाई शेल्यावरती शेल्यावरती दिसे राम नाम राम नाम राम नाम दिसे राम नाम. गुप्त होई राम कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम. हळूहळू उघडी डोळे पाहिजो कबीर पाहिजो कबीर. हळूहळू उघडी डोळे पाहिजो कबीर पाहिजो कबीर. विणून आशेला गेला सखा रघुवीर सखा रघुवीर. कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम. कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम. कबीराचे विणतो शेले कबीराचे विणतो शेले कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम. बाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम कौसल्याचा राम बाई कौसल्याचा राम.
जोरात टाळ्या.